माझी जन्मठेप. उत्तरार्द्ध. प्रकरण चौथे. अंदमानात शेकडो राजबंदिवानांचा लोट पुन्हा लोटतो. भाग 2. परंतु बारीने आमची अप्रतिष्ठा केली तर बंदिवानात आमची प्रतिष्ठा उलट वाढत जाई हे तो विसरे. किंबहुना जेव्हा जेव्हा तो आमच्याविषयी त्याच्या मनात वाटणारा आदर व्यक्त करण्यासाठी आम्हास काही भेट धाडी किंवा सौजन्य दाखवी तेव्हाच आमच्या सहकाऱ्यांपैकी दुसऱ्या अतिरेकास जाण्याचा ज्याचा स्वभाव होता त्यास आमच्याविषयी थोडेसे वावडे वाटे. आम्ही बारीची फळफळावळ का स्वीकारतो हा त्यांचा आक्षेप असे. आम्ही या दोन्ही शंकांस त्याज्य समजून त्यांची समज पाळीत असू की आपले त्या व्यक्तीशी काय शत्रुत्व आहे. तो काय किंवा त्याचे कुटुंबीय जेव्हा स्नेहाने आणि आदराने वागू इच्छितात तेव्हा तेव्हा आपण व्यक्तिविषयक सौजन्य दाखवणे आपल्या सभ्यपणाच्या दृष्टीने कर्तव्य आहे. त्या त्यांच्या वर्तनाच्या आत जर विषारी हेतू असलाच तर ते विष आपण पचवतच आहोत, तो हेतू आपण विफल करीतच आहोत. बारीस केव्हा आम्ही स्पष्टपणे सांगावे, आपल्या आग्रहाविषयी मी आभारी आहे, परंतु ज्या परिस्थितीत आपण आणि मी सापडलो आहोत त्या परिस्थितीत आपणास सार्वजनिक कार्यात विरोध करणे हे मला प्राप्त आहे. तेव्हा ते स्वातंत्र्य राखून जर मला आपले आदरातिथ्य स्वीकारता येत असेल तरच आपण हा त्रास घ्यावा. इतके स्पष्ट सांगून देखील तो आणि त्याची मंडळी कधी अत्याग्रहाने मला बोलावीत, बोलत आणि सन्मानित. तेव्हा व्यक्तिदृष्टीने मीही त्यांचा हेतू तेवढ्यापुरता ते व्यक्त करत त्याप्रमाणे निरपेक्ष आदरच आहे असे गृहीत धरून त्यांच्याशी कृतज्ञपणे वागे आणि तो सन्मान स्वीकारी. खरी गोष्ट ही होती की बारीचा स्वभावच दुरंगी होता. त्यास आदर वाटे, दयाही त्याच्या हृदयात अगदी नव्हतीच असे नसे, पण जन्म कठोर व्यवसायात आणि लुच्च्यांशी अंशतः अपरिहार्य लुच्चेपणाने वागण्यात गेल्याने त्याच्या त्या उदार भावनेतही अनुदार वृत्तीचा थोडासा बिंदू चुकून माकून पडल्यावाचून राहत नसे. त्याच्या कुटुंबातील आणि इष्टमित्रातील मंडळी आमच्या इंग्रजी कविता वाचीत, आमचे पूर्वचरित्र औत्सुक्य आणि प्रशंसेने ऐकीत आणि एकंदरीत आमच्याकडे आदराने पाहत. त्यांच्या विनंतीवरून आम्ही त्यास काही इंग्रजी कविता लिहून दिल्या होत्या. एक दिवस मात्र, वर्षातून एक दिवस बारी स्वतःहून अगदी निरपेक्ष दयाभाव धारण करण्याचा शक्य तेवढा प्रयत्न करी. तो दिवस म्हणजे ख्रिसमसचा. त्या दिवशी मात्र आयर्लंडातील रोमन कॅथोलिक संप्रदायाचे पिढ्यानपिढ्या झालेले संस्कार त्या पोर्टब्लेअरच्या पोटाळ परमेश्वरासदेखील दमन करणे अशक्य होऊन बारीची मुद्रा शांत आणि दयार्द्र दिसे. त्याचे कट्टर विरोधी राजबंदिवानदेखील आपल्या दर्शनाबरोबर तिरस्काराने त्याच्या भुवया वाकड्या करू शकत नसत. त्यासदेखील तो सन्मानाने कार्यालयात आमंत्रण देई आणि 10-12 रुपये खर्च करून त्यास मिठाई, दूध, चहा देत असे.
अशावेळी आम्ही बहुधा त्या मिठाईच्या मानास नाकारून त्याचे स्थळी एक दोन ताजी वृत्तपत्रे मागावी. बारीही हो ना करता ती द्यावी आणि पुन्हा मिठाई पण धाडावी ती धाडावीच. आम्ही गेलो नाही तर तो कोठडीत धाडून देई. त्या दिवशी सहसा कोणाही बंदिवानास तो कठोरपणाने वागवत नसे. खटलेही शक्य तितके करत नसे. बारीसारख्या व्यावसायिक क्रूरतेने निर्ढावलेल्या मनुष्यासही एक दिवस तरी वर्षातून इतका सौम्य आणि सहृदय ज्या उपदेशाने किंवा रूढीने केले त्या प्रेषित येशूचा उपदेश किंवा ती कॅथॉलिक रूढी अगदीच विफळ झाली असे म्हणता यावयाचे नाही. आम्हा हिंदुस्थानी राजबंदिवानासही येशू ख्रिस्ताच्या उपदेशाचा काही लाभ झालाच तर? असा विनोदी विचार त्या दिवशी माझ्या मनात हटकून येई. बारीच्या सौजन्याप्रमाणेच त्याच्या स्वभावातील चाणाक्षपणही निर्भेळ नव्हते. जसे त्याचे सौजन्यही किंचित वक्र असे त्याचे चाणाक्षपणही मूर्ख असे. कारण मूर्खपणाचे मूळ लक्षण जे स्वतःच्या शहाणपणाची मर्यादा न ओळखणे ते त्याच्यात स्पष्टपणे व्यक्त होत असे. म्हणूनच साधारण अशिक्षित बंदिवानास फसवण्यात किंवा नमवण्यात त्यास जो चाणाक्षपणा उपयोगी पडे त्याचाच उपयोग सर्वत्र होईल असे तो समजे. म्हणूनच मोठा पक्कड पेच म्हणून त्याने त्या दिवशी आम्हास कार्यालयात बोलावून ती त्याची दैनिकी आम्हास वाचून दाखवली. तिच्यामुळे आमच्याविरुद्ध खरोखरीच बारी काय लिहीत आला आणि वरिष्ठांकडे रिपोर्ट्स धाडीत आला ते आम्हास स्वतः वाचावयास मिळाले. त्यावेळीस जरी बारी ती पाने झाकीत गेला तरी त्याच्या राजबंदीतील हस्तकांविषयी त्याने केलेले अनुकूल उल्लेख केवळ आम्हास भयंकर ठरवण्यापुरते का होईना, पण त्याच्या तोंडची विश्वसनीय म्हणून दिलेली वाक्ये अंशतः पाहावयास मिळाली. हे आमचे अनायासच काम झाले. त्यास पाहिजे ते दाखवल्यावर बारी अगदी महत्त्वाच्या मुद्रेने म्हणाला, पाहिलीत ना ही माझी डायरी? आमच्याविरुद्ध लिहिलेल्या त्या लिखाणाचा तिरस्कारपूर्ण उपहास करीत आम्ही म्हणालो, ते काय विचारावे? मागे त्या रोमच्या सीझरने ठेवली होती ती दैनिकी आणि या गावंढळ सीझरची ही. डायऱ्या, दैनिकी अशा जगात या दोनच. दोन्ही पाहण्याचे भाग्य मला लाभले खरे. जरा चिडून पण विनोदावारी नेत बारी म्हणाला, पण याचे तात्पर्य ध्यानात धराल तर तुमचे कल्याण आहे. तुमच्याविरुद्ध सरकारपाशी इतकी भयंकर प्रत्युत्तरे साचली आहेत, अजून तरी सावध व्हा. मित्र म्हणून मी सुचवतो. आणि आता या नव्या आलेल्या पंजाबी बंदिवानांच्या प्रकरणाशी तरी अगदी संबंध ठेवू नका. ते बहुतेक अशिक्षित, उनाड, भणंग आणि मुलकरी होते. आले झालं राजकारणाच्या वाटोळीत पैशाच्या लोभाने. त्यांनी डाके मारले ते का? तुम्ही त्यांच्याशी बोलणे देखील तुमच्या थोरवीस शोभत नाही. मी शांतपणे पण निश्चयाने जे उत्तर दिले त्याचे तात्पर्य असे की तो खरा शिक्षित की जो लोकांच्या दुःखाने कळवळून त्यांच्या सुखासाठी स्वतःच्या यातनास कपपदार्थ मानतो.
हे पंजाबी, हे शीख इंग्रजी जाणत नसतील, पण इंग्रजी म्हणजे शिक्षण नव्हे. त्यांच्या राष्ट्रासाठी सुशिक्षितांच्या सहस्रात दहांनीही केला नसेल असा स्वार्थत्याग आणि प्राणत्याग करणारे हे निर्भय आणि सरळ शेतकरी आणि मोलकरी लोक हे मला प्रतिष्ठेत कोणत्याही राजबंदिवानाहून नात्याने कमी वाटत नाहीत, म्हणून मी संबंध ठेवणार. बारी कोणाची निंदा करू लागला म्हणजे तिचा निषेध करणे बारीस अगदीच आवडत नसे. त्याचे तोंडापुरते जरी त्या निंदेस कोणी होस हो मिळवून दिले तरी तो प्रसन्न होई. पण हे माहीत असूनही आम्हास त्या पंजाबी शूर आणि प्रामाणिक स्वबांधवांची निंदा ऐकणे केवळ पापास्पद वाटून आम्हास त्याचे समर्थन केल्यावाचून राहवलेच नाही. त्यामुळे बारी चिडला. आम्हास तो फारच पाण्यात पाहू लागला. पण प्रत्यक्ष कोणाच्याही भयंकर खटल्यात धरण्यास त्याला आम्ही संधीच देत नसू. म्हणून तो नुसती चडफड करीत बरेच दिवस राहिला. नंतर दोन चारदा आमच्यावर अशा कोण्या कटात पकडण्यासाठी काही बदमाशास त्याने अगदी नेमून टाकले. ही फूस मिळताच ह्या बदमाशांचे आम्हावर किटाळ रचण्याचे प्रयत्न वारंवार होत राहिले. एक दोनच उदाहरणे देतो. एकदा तेथील एका ख्रिश्चन बदमाशाने आमच्या चाळीतील मोरीत एक सुरी लपवून ठेवली आणि आम्ही ती कोणातरी अधिकाऱ्यास मारण्यासाठी आणवली अशी साक्ष देण्यास दुसऱ्या एका अशाच उलाढालीत पटाईत असणाऱ्या हिंदू बदमाशास सांगू लागला. सुदैवाने आमचे नाव त्या हिंदू बंदिवानास हिंदू संघटनेचे आमचे प्रयत्न आवडून प्रिय झाले होते. त्याने हो हो मिळवून आम्हास ही बातमी सांगितली. आम्ही तो कट बारीस कळवला आणि जर त्याची चौकशी न केली तर वरिष्ठ अधिकाऱ्यास सांगू म्हणून दोघा राजबंदिवानांसमोर सांगितले. अर्थातच स्वारी नरमली आणि ते प्रकरण अंगाशी न येताच आम्ही बचावलो. दुसऱ्या एका अगदी पट्टीच्या मुसलमान बदमाशास वेत मारली जाऊन तो लोखंडी पिंजऱ्यात आमच्या शेजारी बंद करण्यात आला होता. त्यास स्वतःच्या अपराधाची क्षमा मिळावी म्हणून त्याने आमच्या समोरचे दोन लोखंडी गज चाळीस बंद करण्यासाठी मारलेले होते. त्यातून एका मुसलमान वॉर्डराकडून रातोरात लहान करवतीने कच्चे कापून ठेवले. त्याच्या कटात एक बर्माही होता. त्यांचा हेतू हे साधले तर रातोरात त्या पिंजऱ्यातून आणि चाळीतून पळून जायचे. फसले तर ते गज आम्ही कापले होते आणि आम्हीच पळून जाणार होतो म्हणून आम्हाविरुद्ध साक्ष देऊन आपण क्षमा मिळवायची. ज्या रात्री ते पळणार त्याच संध्याकाळी तंडेलास ते गज किंचित वाकलेले दिसून शंका आली. तो कट उघडकीस आला. तेव्हा त्या मुसलमान बदमाशाने आम्ही ते गज कापले आणि आमच्या समोरच ते असल्यामुळे आम्ही त्या रात्री पळून जाणार होतो म्हणून कळवले. पण चौकशी चालली तेव्हा त्या ब्रह्मी साक्षीदाराने ती चुगली केली असा संशय येऊन त्याचेही नाव त्या मुसलमानाने दिले. पण धरला जाताच तो ब्रह्मी साक्षीदार सत्याला जागला आणि त्याने रागावून त्या मुसलमान बदमाशाचाच खरा भेद उघडकीस आणून त्या मुसलमान बदमाश वॉर्डर्सही धरून दिले. तेव्हा त्या अर्थातच आमच्यावरील हे किटाळही टळले. याविषयी आम्ही प्रत्यक्ष पर्यवेक्षकासही अशा प्रकारची किटाळे मजवर कशी रचली जातात आणि यास कारण बारीची बदमाशास सावरकरांवर डोळा ठेवा ही असलेली चिथावणी होय असे स्पष्टपणे बजावले होते.
या घटनांहून निराळ्या प्रकारच्या आणखी एका घटनेने बारीने आम्हास गोवून देण्याचा आटोकाट प्रयत्न केला. पंजाबी शीख राजबंदिवानात चतरसिंह नावाचे एक राजबंदी होते. शीख शाळेत हे शिक्षक होते. त्यांनी एकदा शाळा निरीक्षणास आलेल्या एका मोठ्या इंग्रजी अधिकाऱ्यावर क्रांतिकारकांच्या गडबडीत सशस्त्र आक्रमण करून त्याचा वध करण्याचा प्रयत्न केला होता. त्याला जन्मठेप झाली. त्यांचा स्वभाव अत्यंत तापट असे. कारागृहात शीख बंदिवानास साबण, तेल इत्यादी साधे पदार्थही केस धुण्यास न देण्याच्या, कामाच्या, शिवीगाळीच्या अशा अनेक प्रकारे सोसाव्या लागणाऱ्या अडचणीने वैतागून एक दिवस बंदिवानांचे वजन चालले असता त्यांनी इंग्रज पर्यवेक्षकावर चाल केली. त्या मारामारीत पर्यवेक्षक खुर्चीवरून पडल्यामुळे त्यास फारसे लागले नाही. परंतु एकाएकी कारागृहात पर्यवेक्षकास मारले म्हणून आरोळी उठून सर्व तंडेल, वॉर्डर इत्यादिकांनी चतरसिंहास धरून बेदम मारले. त्या पर्यवेक्षकाने स्वतःच येऊन चतरसिंहास सोडवले म्हणून बरे. परंतु ही बातमी ऐकताच बारीने मीच चतरसिंहास चिथवले म्हणून रिपोर्ट केला. त्याचे एकच दिवस आधी पर्यवेक्षक कधीकधी आमच्याशी राजकारणी बोलत. तसे बोलता बोलता आम्ही यास प्रश्न केला होता की तुम्ही हिंदुस्थानास होमरूल देण्याच्या पक्षाचे आहात की नाही? त्या प्रश्नाचा लाभ घेऊन बारीने म्हटले की या प्रश्नावरूनच सावरकरांचे अंग दुसऱ्याच दिवशी झालेल्या या आक्रमणात होते हे सिद्ध होते. दुसरी गोष्ट अशी की या आक्रमणाचा प्रतिकार करण्यासाठी दोन चार राजबंदिवानांनी पर्यवेक्षकापाशी जाऊन चतरसिंहाचा तीव्र निषेध केला होता. पण आम्ही तसे काही एक केले नाही. तुम्ही असे का केले नाही, तुम्ही असे का केले नाही म्हणून बारीने विचारताच आम्ही सांगितले की एका बंदिवानाने दुसऱ्याच्या कृत्यात तोंड घालू नये ही तुमचीच आज्ञा आहे ना? माझ्या स्वतःच्या भावास जेव्हा आजार झाला आणि त्यास रुग्णालयात नेण्यात आले नाही तेव्हा मी आपणास आणि पर्यवेक्षकास तिकडे लक्ष देण्यास विनवले. तेव्हा तुम्ही स्वतःच्या सख्ख्या भावाच्या संबंधात देखील तुम्ही बंदिवान भाऊ असो वा नसो तुम्हास दुसऱ्या बंदिवानाच्या विषयी बोलण्याचे प्रयोजन नाही म्हणून धमकावले होते. मग आता चतरसिंह हे अन्य बंदिवान, त्याच्या कृत्यामध्ये मी का तोंड घालू म्हणून बारीस उत्तर दिले होते. तिसरी गोष्ट, चतरसिंहास वेत मारणार म्हणून ठरत होते तेव्हा इतर राजबंदिवानांसह आम्ही म्हणत होतो की चतरसिंहाने निर्बंधाविरुद्ध आक्रमण केले तर निर्बंधाविरुद्ध रीतीने सरकारी हस्तकांनी त्यास गुरासारखे बळवले आहे, ती शिक्षा झालीच आहे. पर्यवेक्षकास काही दुखापत पण झाली नव्हती, तेव्हा आता वेत मारण्याचे कारण नाही. या आमच्या दोन तीन गोष्टी एकत्र जुळवून त्या कृत्याच्या बुडाशी सावरकर बंधूच होते हे सिद्ध करण्याचा बारीसाहेबांनी प्रयत्न चालवला. चतरसिंहास त्यानंतर लोखंडी पिंजऱ्यात वर्षानुवर्षे बंद ठेवण्यात आले होते. या प्रकरणी प्रोफेसर परमानंदाच्या हाती सहज पडलेल्या एका चिठ्ठीवरून त्यांचा तर्क त्यांनी असा प्रसिद्ध केला की ही सारी कारवाई बारीची असे. पर्यवेक्षकास सर्वच राजबंदिवानांविरुद्ध भडकवण्याची ही संधी आलेली पाहून बारीस आनंदच झाला होता आणि म्हणूनच सावरकर बंधूंवर याचा सर्व दोष वळवून कारागृहातील सर्व अशांतीचे मूळ कारण सावरकर बंधूच असतात, त्यास अशा अशांतीने आनंद होतो असा डांगोरा पिटण्यास त्याने आणि इतर अधिकाऱ्यांनी कमी केले नाही. लढाईच्या दिवसात आमच्याविरुद्ध वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत असे अनेक संशय उत्पन्न केले जात असल्याने आम्हास कोणत्या पेचात केव्हा गोवण्यात येईल त्याचा आम्हास आणि आमच्या इष्टमित्रास केव्हाच थांग लागत नसे. या चिंताजनक परिस्थितीत आम्ही स्वसंरक्षणासाठी अर्थातच शक्यतो कारागृहाच्या निर्बंधांविरुद्ध स्वतः कधीही पाऊल टाकू नये म्हणून जपत होतो. परंतु स्वतः निर्बंधभंगाच्या कैचीत न गवसण्यासाठी जपत असताही आमच्या सहकष्टभोगी राजबंदिवानांच्या किंवा बंदिवानांच्या सुखदुःखार्थ केवळ उदासीन राहून आमच्या सार्वजनिक हितार्थ चालवलेल्या न्याय्य चळवळी सर्वस्वी सोडून देणे म्हणजे भ्याडपणा होय असे आमचे मन आम्हास सांगत असल्याने आम्ही अवश्य तेव्हा राजबंदिवानांच्या पक्षाचे उघडपणे समर्थन करून त्यांच्यावरील अन्याय दूर करण्याचे कामी साधने योजण्यास कमी करत नसू. या 1915 ते 1916 इसवी सनच्या मध्यंतरीस आमची प्रकृती ढासळयास आरंभ झाला. 1910व्या वर्षी विलायतेत प्रथम पकडला गेलो तेव्हापासून विलायती बंदीशाळा, हिंदुस्थानातील अनेक कारागृहे आणि अंदमानचे काळे पाणी या भिन्न भिन्न प्रकारच्या बंदीगृहातून जे अनेक शारीरिक कष्ट सोसावे लागले, कौटुंबिक चिंता वहाव्या लागल्या, राजकीय चळवळींच्या उद्घोषक आणि चिंताजनक खटापटी कराव्या लागल्या, कदन्न, आरोग्य विघातक राहणी आणि कठोर परिश्रम यास तोंड द्यावे लागले, त्या सर्व आपत्तींचा सतत ताण पडत असतानाही आमच्या शरीराने 1915व्या वर्षापर्यंत उत्तम प्रकारे टिकाव धरला. परंतु एकसारख्या अपक्व आणि निःसत्व अन्नाने प्रथम पचनक्रियेस त्या वर्षापासून बाधा होत चालली. आम्ही ती गोष्ट पर्यवेक्षकादी अधिकाऱ्यांच्या कानावर घालून पाहिली, परंतु त्यांची वेळीच कोणी विचारपूस केली नाही. नंतर एक दोन वेळा सडकून ताप आला, परंतु तापातही आम्हास इतर बंदिवानांप्रमाणे रुग्णालयात नेण्यात येत नसे किंवा ताप उतरल्यावर काही दिवस रुग्णालयात बरेच जेवण देण्यात नसे. जसा ताप उतरला की पुन्हा कामावर धाडण्यात येई आणि ते ठराविक अन्न कच्चे पक्के जसे मिळेल तसे खावे लागे. त्यामुळे आवेचा विकार जडला. परंतु साधारण बंदिवानांना नुसते काम चांगले केले तरीही दूध देण्यात येत असताही आम्हास घोटभर दूध मिळेना. त्यामुळे भात त्या कारागिरी डाळीशी खावा लागे. पोळी बहुधा कच्ची असल्याने आम्ही ती सोडूनच दिली. पण त्यायोगे वजन उतरत चालले. पुढे डाळही पचेना. तेव्हा भात घ्यावा आणि त्यात नुसते निर्वेळ पाणी ओतून तो काला खावा असा क्रम काही दिवस ठेवला की आवेचा उपद्रव कसा तरी टळावा. आवेने पोट मुरडून येई. भलत्याच वेळी पोट मुरडून आले की अवेळी परसाकडे जाण्याची त्या कारागृहात जवळजवळ चोरीच झालेली असल्याने मोठा त्रास होई.
ताप अंगात मुरत चालला. त्यानेही आव वाढे. शेवटी तो भातही पचेनासा झाला. कारण 2-4 दिवसांनी अर्धा कच्चा येई. आव अधिक झाली, इतकी अधिक झाली की तिची डॉक्टरास निश्चिती होई की इतका स्राव झाला पाहिजे म्हणजे तो बघण्यास येणार. अशा वेळेस अगदी देवास नवस करण्यासारखी मनाची व्याकुळ स्थिती व्हावी की देवा, डॉक्टरांच्या समोर जेव्हा शौचास बसायचे तेव्हा ती आव एकदाची पडोच पडो. कारण काही कारणाने तेव्हा आव पडली नाही किंवा पडून नुसता रक्ताचा बिंदू पडला की केवळ खोटे म्हणून डॉक्टर निघून जायचे. आम्हा स्वतःच हा अनुभव अनेक वेळा आला की पोट दुखे, रात्री बेरात्री रक्त पडे, आव पडे, पण योगायोगाने डॉक्टरच्या देखत ती न पडली की ते सर्व केवळ शंका या वर्गात जावायचे, जर अगदी खोटे या वर्गात गेले नाही तर. अशा वेळी जेव्हा डॉक्टर यावयास आणि ताप यावयास किंवा आव पडावयास एकच गाठ पडे तेव्हा तापाचा आणि आवेचा एखाद्याच वेळी प्रसन्न झालेल्या देवतेसारखा उपकार वाटे. अशी अपूर्व पर्वणी साधून आम्ही आजारी ठरलो तर 1-2 दिवसाच्या बऱ्या जेवणाने आणि आजारी वर्गास मिळणाऱ्या दुधाने पुन्हा ती आव बंद होई की चालले पुन्हा कामावर. पुन्हा तेच अन्न, पुन्हा तोच रोग. याच सुमारास आमच्या बंधूस 1914व्या वर्षी याच जीवन काळेपाणी झालेल्या राजबंद्यास संपाच्या शेवटी जे स्वतः स्वयंपाक करण्याचा अधिकार मिळाला होता त्याप्रमाणे स्वयंपाक करण्याची अनुज्ञा मिळाली. आमच्या बंधूंनी शिधा घ्यावा आणि 10 वाजता कामाची सुट्टी झाली म्हणजे तो स्वतः आपण एक नेमून दिलेल्या कोपऱ्यात शिजवावा. पुढे पुढे त्यांच्याबरोबर एकत्र स्वयंपाक करण्याची अनुज्ञा वामनराव जोशी यांनाही मिळाली. त्या दोघांस एकत्र जेवणखाण करता येऊ लागल्याने कितीतरी सुख वाटू लागले. माणिकतोळ्याच्या बंगाली राजबंद्यासही एकत्र ठेवले गेले. आमच्या बंधूस अशी अनुज्ञा मिळाल्यावर त्यांनी काही भाजी, काही पोळी असे 1-2 प्रकार आम्हास छपवून धाडावे. कारण आम्हास स्वयंपाकाची अनुज्ञा तोवर मिळाली नव्हती. पुढे जेव्हा मिळाली तेव्हा जोडीदार घेण्याची परवानगी मिळेना आणि स्वतःची प्रकृती आधीच बिघडल्याने स्वयंपाक करण्याचे कष्ट होईनात, लगेच ताप येई. म्हणून बंधू काय जे कधी कधी नरोट्यातून लपून छपून धाडीत त्यावर दिवस कंठावे. त्यांच्या त्या नरोटीभर आमटीचा आमचे बंधू पाकक्रियेत बरेच निष्णातही आहेत, निदान आमच्यापेक्षा तरी आहेतच. स्वाद अगदी अमृतासारखा वागे. त्याचे कारण आमच्या बंधूंचे पाकनिष्णातत्व नसून हेही क्वचित असू शकेल की ज्या दिवशी आमटी नसेल त्या दिवशी केवळ निर्वेळ पाण्याशी भात खाण्याचा प्रसंग पडावयाचा. कारण ती कारागारीय डाळीची आमटी पचेनाशी झालेली आणि दुधाचे दर्शन तर दुर्लभ. अशा स्थितीत प्रकृती दिवसेंदिवस क्षीण होत चालली आणि सार्वजनिक कामाचा व्याप व कामगारीय त्रास तर वाढत चालला. हळूहळू अंगात प्रत्येक रात्री बेरात्री ताप चढोनासा वाटू लागला.
पण तो अधिकाऱ्यांच्या स्थूल दृष्टीस प्रत्यक्षीभूत होण्यासारखा नसल्यामुळे तसेच विना औषध विना विश्रांती दिवस रेटावे लागले. तिकडे आमच्या बंधूंचीही अर्धशिशी वारंवार भडकून आणि त्या कुग्रास अन्नाचा सातत्याचा परिणाम होऊन त्यांचीही प्रकृती खालावत चालली. शेवटी आम्हास आणि त्यांना दूध प्रत्येकी किंचित मिळू लागले. पण ते इतक्या विकोपास प्रकृती गेल्यावर की त्या दुधास पचवण्याचे सामर्थ्य पोटास उरू नये. याच संधीस राजबंदिवानास क्षुब्ध करून सोडणारी आणखी एक दुर्घटना घडली. अशी तर एक दोन राजबंदिवानांची भांडणे आणि कामाच्या तुरळक आणि व्यक्तिशः इन्कारी नेहमीच चाललेल्या असत आणि अधिकाऱ्यांची अगदी मऊ पाहिले की पुन्हा कोपराने खणायची सवय आम्हास माहीत असल्याने आम्ही अशा प्रत्येक तुरळक वा आंशिक अन्यायाचाही प्रतिकार करण्यास उत्तेजन देणे आपले कर्तव्यच समजत होतो. उदाहरणार्थ, छिलका सर्व राजबंदिवानांकडून 1.5 पौंड घेण्याचा प्रघात पडला असता एका दोघा अल्पवयी बंगाली राजबंदिवानास निवडून त्यांच्यापासून मात्र 2 पौंड घेण्याचा प्रयत्न अधिकाऱ्यांनी करताच आणि त्याने त्याप्रमाणे काम न केल्याने शिक्षा देत देत अंती वेत मारू म्हणून धाक घालताच राजबंदिवानांच्या सार्वत्रिक संपाची भीती अधिकाऱ्यास घालण्यात आली. तेव्हा शेवटी त्यास नावापुरते 2 पौंड लिहून तो करू शकेल तितकाच चिलका त्याच्याकडनं करून घेण्याचे अधिकाऱ्यास मान्य करावे लागले. अशी भांडणे चालली म्हणजे त्या त्या व्यक्तींना मजपासून काढून शक्यतो दुसऱ्या भागात दूर ठेवण्यात येई, त्यायोगे त्यास प्रतिकार करण्याचे कामात पाठिंबा मिळू नये. या 1.5 पौंड चिलक्याच्या भांडणातच एका बंगाली युनिव्हर्सिटीच्या MA अभ्यास करणाऱ्या प्रामाणिक आणि बुद्धिमान राजबंदीस कायम इन्कार करावे लागले. त्यांना ते काम 2 पौंड करणे फार त्रासदायक होई आणि अधिकाऱ्याचा हट्ट ते केलेच पाहिजे. शेवटी त्यांनी अनेक शिक्षा खाल्ल्या व अंती त्यास वेत मारण्यात आले. राजबंद्यास वेत मारण्याची क्रूर शिक्षा केवळ त्यास कठीण परिश्रमाची कामे इतर जन्माभ्यासी श्रमजीवी कामगारांप्रमाणे करता येत नव्हती म्हणून देण्यास कमी न करण्यात अधिकाऱ्यांचा जितका तिरस्कार हट्ट दिसून आला तितकाच त्या MA पर्यंत शिकलेल्या उच्चकुलीन बंगाली तरुणाचा ते वेत शांतपणे एकही चीत्कार मुखातून निघू न देता सहन करण्यात एक अनुकरणीय सात्त्विक निश्चय आणि धैर्यशाली तितिक्षताही दिसून आली. या सदा चाललेल्या अशा घासाघिशीने एका व्यक्तीस जरी वेळेवर त्रास पडला तरी त्यायोगे एकंदर राजबंदिवानांवर कामाचा बोजा टाकणे अधिकाऱ्यास फार जड जाई. चिलकाच 2 पौंड जिथे पुरा पुरेना तिथे कोलूचे नाव कोण काढणार? पंजाबचे राजबंदिवान आल्यापासून तर पोर्ट ब्लेअरच्या कारागृहातील खालच्या अधिकाऱ्यांचे शिवराळ शौर्यही राजबंदिवानांपुढे फिके पडले. कारण त्या राजबंदिवानात शेतकरी, हस्ताश्रमी, सुतारादिक व्यावसायी असे गावागावातले लोक असल्याने त्या शिवराळ तंडेलादिकांच्या पितामहांनी ऐकल्या नसतील अशा वेचक शिव्या त्यांना पुष्कळ येत होत्या आणि आमच्याप्रमाणे त्या वेळेवरही न उच्चारण्याइतकी त्यांची जीभ असंयतही नव्हती. म्हणून त्यास कोणी तंडेल अरे म्हणताच त्याच भाषेत ते का रे म्हणून ठणकावत. आईस आईस नव्हे तर आजी आणि बापास त्याचा आजा.
अशा प्रकाराने त्या शिवराळ तंडेलकांच्या पूर्वजांचा उद्धार राजबंदिवानांकडून होऊ लागला. त्यामुळे आम्हास ज्या विद्येचा उपयोग स्वभावपरत्वे स्वतः करता येत नसे तिचा प्रयोग आमचे सहकष्टभोगी करण्यास कचरत नाहीत हे पाहून आम्हास बरे वाटे. त्यामुळे जी बोथट करता आली नाही ती त्या नीच आणि भाडोत्री गुंडांची शिवराळ शस्त्रे त्याच शिवराळ हलकटपणावर घासून बोथट झाली. हे सांगणे न लगेच की स्वदेशाकरता कोणीही तथाकथित सुशिक्षितांहून ज्यांचा स्वार्थत्याग कमी नव्हता आणि प्रामाणिक सच्छीलतेतही जे कोणाही तथाकथित नागरिकांहून हीन नव्हते, अशा त्या आमच्या अशिक्षित गावकरी राजबंदिवानांकडून कोणाही बंदिवानास निष्कारण शिवीगाळ वा पीडा होण्याची भीती फारच थोडी असे. उलट त्या बंदिवानासाठी त्या राजबंदिवानांनाही प्रत्ययी काही ना काही झुंज करीतच असावे. अशा तुरळक आणि वैयक्तिक झुंजी जरी चालत आणि त्यांचा राजबंदिवानांचे प्रतिकार सामर्थ्य जिवंत ठेवण्यास आणि अधिक त्रास देण्याची अधिकाऱ्यांची प्रवृत्ती मारण्यास उपयोग होतो असे जरी आम्हास वाटे, तरी एकंदरीत आम्ही केव्हा कोणत्याही कारणाने शक्यतो सार्वत्रिक संपापर्यंत गोष्ट जावी अशी इच्छा करत नव्हतो. कारण मागे अंदमानातील प्रचार या प्रकरणात आम्ही वर्णिलेल्या आमच्या योजनेनुरूप आमचे ते नवागत राजबंदिवान बंधू निरनिराळ्या प्रकारचे बौद्धिक शिक्षण घेत होते आणि संपादिलेल्या ज्ञानाचा, अमेरिकेसारख्या दूर खंडात प्रत्यक्ष निवसून उपार्जिलेल्या व्यवहारचतुरतेचा आणि देशभक्ती, लोकसेवा इत्यादी उदात्त भावनांचा त्या बंदिवानांच्या वसाहतीत सारखा प्रचार करत होते. त्यांच्या प्रगल्भ शिक्षणाचे आणि त्यांच्याकरवी चाललेल्या बंदिवानातील शेकडो लोकांमधील प्रचाराचे महत्त्व मला अनावश्यक आणि केवळ घासाघिसीपुरत्याच केलेल्या संपाहून पुष्कळ अधिक आणि चिरस्थायी वाटे. परंतु माझी इच्छा असताही वर उल्लेखलेल्या दुर्घटनेमुळे आणि पुढे निर्देशिलेल्या हिंदुस्थानातील राजकीय परिस्थितीमुळे असा एखादा मोठा संप करणे हे राजबंदिवानांचे कर्तव्य आहे असे मला वाटू लागले आणि माझ्या मताच्या मंडळीसह आम्ही तो घडवून आणण्यासाठी निर्धाराने झटू लागलो. प्रकरण चौथे संपले.